श्री गणेशाय नमः. आज मी तुम्हाला अंगारकी चतुर्थी कथा सांगणार आहे. अंगारकी चतुर्थी कथेचे महत्त्व आणि अंगारकी चतुर्थी कसे करायचे, अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने काय काय फलप्राप्ती होते ते सांगणार आहे. तरी सर्व भक्तजनांना हीच विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मुद्गल पुराणात आणि गणेश पुराणात अशा अनेक कथा आहेत, त्यातलीच ही एक कथा आहे. एकदा काय झालं, गणेश भक्त आणि वेदवेत्तेचे अग्निहोत्री ऋषी भरद्वाज अवंती नगरीत राहत होते. क्षिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाजाचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो सात वर्षाचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषीच्या स्वाधीन केला. ऋषींनी त्याचे उपनयन केले, वेद शिकविले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं एक सहस्त्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्ट वर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृतपाशन करायचे आहे. माझे नाव त्रिलोकात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो. यावर गणेशानं म्हणलं, आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम, अंगारकासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहामध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्ट चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास एकवीस संकष्टी केल्याची फळप्राप्ती ह्या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाटेला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमासे येणाऱ्या संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी.
की ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेले. व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. सायंकाळी पुनर्स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षोडशोपचारे पूजा करावे. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंधफूल वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचं स्मरण करून भोजन करावे. व्रत शारी व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सुतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून उपास सोडावा. पूजाविधी करू नये. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करूनच उपवास सोडावा. गणेश अंगारकी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्य सर्वसिद्धिप्रदायक संकष्टहर मे देव ग्रहाणार्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्या तु संपूजित विदुदये क्षिप्रप्रसिद्ध देवेश अंगारकाय नमोस्तुते. हा श्लोक म्हणून तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कुणाच्या सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये. कारण मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशीपोटी झोपलेले कदापि रुचत नाही. म्हणून त्याच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही श्रेयस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच. या व्रताने फलप्राप्ती संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, लग्ने जमतात, संतानप्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. एकवीस संकष्टी चतुर्थी व एक अंगारकी यांचे फळ सारखेच असते, सारखेच मिळते. ही कथा कशी वाटली आणि ही माहिती पण कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.